सांगत असतो मी, गाम पिबती ती गोपी, गोपी पिबती ती गोपी. गाम म्हणजे ब्रह्म, जी ब्रह्मरसाचं सेवन करते ती गोपी. गोपी पिबती गोनाम इंद्रिय, इंद्रियाचं दमन करते ती गोपी. सामान्य नव्हत्या त्या गोपी मला. धन्य बाया ऐशा नारी, तुकोबारायांनी धन्यता दिली मला. आपण बायाला सामान्य समजतो, पण नाही मला, त्या ब्रह्मवादिनी होत्या. एका जनार्दनी ब्रह्मवादिनी गोपिया बरवंटा, त्यांच्याकरता रासलीला आहे. शरद ऋतूचं चांदण आहे. भगवान परमात्मा वृंदावनामध्ये गेलेले आहेत. वेणू वाजवायला आरंभ केला आहे. त्या वेणूचा आवाज गोकुळामध्ये येऊन धडकला. तुझ्या मुरलीची ध्वनी, तुझ्या मुरलीची ध्वनी, पडली
आहार सावरिया कैसे वाजवली मुरली,
तुझ्या मुरलीचा सुरतान, मी विसरले देहभान, घर सोडून धरिले रान, मी वृंदावनी गेले. सगळ्या गवळणी वृंदावनामध्ये आल्या.
चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, रास क्रीडा पाहू, नंदाचा बाळ येणे केला नवा लावू, नंदाचा बाळ येणे केला नवा लावू. चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, रास क्रीडा पाहू, नंदाचा बाळ येणे केला नवा लावू, नंदाचा बाळ येणे केला नवा लावू.
रामलीला सुरू झाली आपली आता. निघाल्या गोपी, लक्ष द्या बरं का आता. सगळ्या गोळा झाल्या. जसं एखादं कमळाचं फुल असावं, त्याचा सुगंध सेवन करतात भरमरी म्हणजे भुंग्या गुंगुंग गुंगुंग करतात, तसं भक्ती सुखा करता असोसिले ह्या गोपिका.
सगळ्या गोळा झाल्या. भागवत ऐका तुम्ही, फार सुंदर आहे भागवत. भगवंताने वेणू बंद केला, पहिलं गोपींचं स्वागत केले. स्वागतमो महाभागा प्रियम किम करवामी. महाभागवताचे श्लोक ऐका तुम्ही, फार सुंदर आहेत महाराज. संहिता भागवताची फार सुंदर आहे. स्वागत केलं, भक्तांचं स्वागत करावं देवाने. देवाचं स्वागत तर कोणी करेल, त्यांनी भक्ताचं स्वागत केलेलं आहे. प्रियम किम करवामी वा, आपलं काय मी प्रिय करू, रजेनिशा गोरूपा. फार सुंदर प्रसंग आहे, मला सगळा सांगायचा नाही. एका जनार्दनी रासमंडळ रचिले. रासमंडळ तयार केलं म्हणजे काय केलं, पहिला कट केला, कट फक्त महिला करता कार्यक्रम होता तो, पुरुषाला प्रवेश नाही, फक्त महिला करता. पहिला कट केला. आणि श्रीकृष्णाने काय केलं, त्या गोपींना लहान बनवलं. श्रीकृष्ण लहानच होते, कारण मोठेपणात आनंद आहे हो. मी सुरुवातीला ज्यावेळेस आडसराला आलो ना, असा मला जीव लावित होते बरेच जण. लहान होतो मी, 24 वर्षाचा, फक्त सुंदर वाजवायचो, सगळ्याला आवडायचो. आता तर नाही सांगत, जाऊ द्या. लहान व्हावं, तुका म्हणे जाण व्हावे लहाना होणी लहानपण देगा देवा मुंगी करिता. लहान व्हावं. गोपींना लहान बनवलं श्रीकृष्ण लहान. दोन गोपींना मृदंग घेतले, काही गोपींना टिपऱ्या, काही फुगड्या म्हणू का हनुमान महाराज. एक एक गोपी संग खेळू फुगडी, एक एक गोपी संग खेळू फुगडी,
एक एक गोपी संगे खेळ फुगडी, एक एक गोपी संगे खेळ फुगडी.
कृष्ण लहान गोपी लहान, लहान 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 गडी, कृष्ण लहान गोपी लहान, लहान लहान गडी, खेळू फुगडी, खेळू फुगडी, खेळू फुगडी, एक एक खेळू फुगडी. आ त्रिकुटाम त्रिकुटाम त्रिकुटा त्रिकुटा धिम, त्रिकुटाम त्रिकुटाम त्रिकुटा त्रिकुटा धिम. तुमची परीक्षा पाहत नाही मी, गवळणीतच येते. जुने लोक म्हणतात ती गवळण आहे का नाही. त्रिकुटाम त्रिकुटाम त्रिकुटा त्रिकुटा धिम.
फुगड्या चाललेल्या आहे, टिपऱ्या चाललेल्या आहे. भगवान शंकराला कळालं श्रीकृष्ण रासलीला करतायत. भगवान शंकर पाहण्याकरता आले. गोपीने अडवलं, मत जाओ, प्रवेश बंद, पुरुषाला प्रवेश बंद. लक्ष द्या. भगवान शंकर म्हणले, गोपींनो तुम्ही कुणाला अडवताय, तुम्हाला कळत नाही का? नाही, विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यालाच अडवायचं जमते का? कीर्तनामध्ये महाराजाला एक ठिकाणी कीर्तन होतं, फेटा बांधून निघालो, अशी गर्दी होती ह्या बाई, त्यात गर्दी पाय ठेवायला जागा नाही, यायलाच रस्ता नाही. मी निघालो कसा तरी वाट काढी तो, हो बसा तिथंच महाराज. अहो म्हटलं माझं कीर्तन आहे, असं सांगतात आणि पुढे जातात, बसा तिथंच, मला जाऊ दे ना, जमल का? तुम्ही कुणाला अडवताय, ओळख नाही का मला? मी महादेव बडादेव सबदेवन का बाबा राजा. त्या मला राजा असा की महिला मंडळाचे शब्द कशाला सांगत बसतो, तुम्हाला प्रवेश नाही म्हणजे नाही. लक्ष द्या आता पुढं. भगवान शंकर म्हणले, गोपींनो मला तर रासलीला पाहिजे, काय करावं लागेल? गोपींना सांगितलं, भगवान शंकरा तुम्हाला रासलीला पाहिजे असेल तर गोपी बना. काला सेवन करायचंय का गोपाळ बना. वारकरी संप्रदायाचा आनंद भोगायचा का वारकरी बना. कुठेतरी बांधावर उभा राहून वारकरी संप्रदायाचा विचार करू नका. विठाला भगवान शंकर गोपी बनले, साडी नेसले, बांगड्या, कपाळाला काय लावलं रे? हे परे हो, कपाळाला काय लावलं? टिकली. ते टिकलीच्याच काळातलं तो. कुंकू लावलं, प्रवेश केला, एका गोपीचा हात धरला, लक्ष द्या, आणि फेर धरला, नाचायला लागले. आता बायाच्या नाचण्यात आणि माणसाच्या नाचण्यात फरक पडतो. बायाचं बारीक नाचणं, तर भगवान शंकराचं नाचणं म्हणजे तांडव नृत्य. मला येत नाही ते, आमच्या परमेश्वराला चांगलं येते, पण बोलत म्हणतो आपला क्रांत दादा दादा तिकडे क्रांत दादा दादा तिकडे धा क्रांत दादा दादा क्रांत दादा दादा तिकडे धा क्रांत दादा दादा क्रांत दादा दादा. चांगलं वाजवा, टाळ्या वाजवा. चांगलं. कुठल्या भाऊ शिष्य वाटतं आपला, गुरु शिष्य जोडी. चला, तांडव नृत्य. तिथं काय झालं, एका गोपी म्हटले कृष्णा मी थकले. मग कृष्णाने तिला खांद्यावर घेतलं, तिला झाला अभिमान, सगळ्यापेक्षा मी श्रेष्ठ आहे. अभिमान नाही झाला पाहिजे. अभिमान नाही तुका म्हणते भगवान तिथं गुप्त झाले, अदृश्य झाले. ऐका तिथला प्रसंग भागवतातला. त्या टायमाला गोपींना जो शोक झालाय त्याला विरह गीत म्हणतात. त्याचं नाव आहे गोपी गीत. श्रीमद भागवताच्या प्रथम स्कंदाचा 19वा अध्याय आहे. सुंदर 31वा अध्याय आणि 19 श्लोक आहेत त्याचे. असे सुंदर आहे, असं सुंदर गोपीगीत आहे महाराज. महाराज भागवतामध्ये आम्ही गोपीगीत सुंदर तालावर म्हणतात. जयति ते धिकम जन्मना व्रजा प्रयत इंदिरा शश्वतस्त्रये एतदृश्यता चक्षुतावता परिवृतवता त्वां विचिन्वते पठति यद् भवान् नन्निकाननं चतुर्युगायते त्वामपश्यता कुटिलकुन्तलं श्रीमुखं च ते शरौदीक्षता लक्ष्मतुर्भुजा. असं सुंदर गोपी गीत आहे. गोपीला विरह झाला. ऐका, त्या विरहामध्ये त्या गीत गायला लागल्या. कृष्णा धावा करायला लागल्या, वृक्षांना विचारायला लागल्या, पाहिला का कृष्ण? लिंबाला, वडाला, पिंपळाला. भागवत ऐका तुम्ही. ते का बोलणार आहेत का? त्या मनातच म्हणायचे पुरुष जातीचे, ह्यांना ह्यांना नाही त्या येणार. मग स्त्री जातीची लता, वेली, तुळशी, मंजिरी, पाहिला का कृष्ण? एवढे ते भुंगाला गुंग करीत, भुंग्या पाहिलाय का कृष्ण तुझ्यासारखा त्याचा रंग आहे. असा विरह झाला त्याला. आणि त्या विरहामध्ये त्यांनी जे गीत गायले, पडिले दूरदेशी मज आठवे मानसी, पडिले दूरदेशी मज आठवे मानसी,
दूर देशी मज आठवे
नको नको हा वियोग कष्ट होता ते जीवासी, नको नको हा वियोग कष्ट होता ते जीवासी, दिना तैसी रजनी झाली ओ माये, दिना तैसी रजनी झाली ओ माये.
नको नको वियोग कष्ट होता दिवासी, नको नको वियोग कष्ट होता दिवासी, दीन तैसी रजनी झाली माये.
दीन तैसी रजनी झाली हो माये.
अवस्था लावून गेला अजून का नये, अवस्था लावून गेला अजून का नये, अवस्था लावून गेला अजून का नये.
झाली हो माये, दीन तैसी रजनी झाली हो माये.
झाली हो माये, झाली हो माये. पडिले दूरदेशी मज आठवे मानसी, नको नको हा वियोग, कष्ट होता जीवाशी. असा हा विरह झालाय. लक्ष द्या, आता ऐकणारी बरीच महाराज मंडळी आहेत. त्या विरहामध्ये 10 प्रकार सांगितले. चिंता जागर उद्वेग विलाप मलिनांगता. चिंता, ऐशी चिंता करी सदा सर्व काळ. जागर, झोप नाही. दिन तैशी रजनी झाली ओ माये. जागर, उद्वेग, उद्विग्न अवस्था, विलाप, सारखा धावा, मलिनांगता, कपडे मळत काय हे पाहिजे. असे 10 प्रकार सांगितलेले आहेत त्या विरहाचे. असं विरह भाव. चला, आता आपल्याला आवरून घ्यायचंय. आता एकच भाव सांगायचा आहे, अभंगावर यायचंय आणि 9ला 5 मिनिट कमी असताना आवरून घ्यायचंय. तो आहे व्यभिचार भाव. अभंगामध्ये जो भाव आहे तो व्यभिचार भाव आहे. त्या व्यभिचार भावाचं वर्णन करायचे. 15 मिनिटात सेवा समाप्त करायची. तत्पूर्वी भजन करू. हाताने टाळी वाजवा, मुखाने भगवंताचं नामस्मरण करा. आनंदी.